नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रशांत आहिरे. अश्वमेध अकॅडमीची जी तिसरी टेस्ट सिरीज झालेली आहे आपली, त्या टेस्ट सिरीजमध्ये जे भूगोलाचे भूगोल विषयाचे जे प्रश्न आहेत त्याच्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. तर बघूया, पहिला प्रश्न आहे. पहिला जो प्रश्न आहे तो आलेला आहे आपल्याला दोन हजार अकराच्या जनगणनेवरून. आपल्याला सर्वांना जाणीव आहे, माहिती आहे की दोन हजार अकरा नंतर जनगणना झालेली नाही, त्यामुळे जो जनगणनेचा प्रश्न येतो तो दोन हजार अकरावर येतो किंवा दोन हजार अकराच्या जनगणनेनुसारच आपल्याला प्रश्न विचारला जातो. तर हा प्रश्न आहे दोन हजार अकराची जनगणना आणि महाराष्ट्राच्या जनगणनेवर किंवा जनगणनेवरची जी साक्षरता मोजलेली असते, साक्षरतेवरती हा प्रश्न आहे. बघा स्टेटमेंट काय त्याचं पहिलं की दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात साक्षरतेची टक्केवारी ब्याऐंशी पॉईंट तीस आहे. दुसरं, स्त्री साक्षरतेमध्ये दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मुंबई उपनगर जिल्ह्याचा प्रथम क्रमांक लागतो. आणि तिसरं स्टेटमेंट आहे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पुरुष साक्षरतेचे प्रमाण अठ्ठ्याऐंशी पॉईंट चार आहे. विचारलेलं काय प्रश्नामध्ये खाली बघा की वरील विधानातून अचूक विधानांचा पर्याय ओळखा. वरील विधानातून अचूक विधानं ओळखायची आहेत. तीन विधानं दिलेली आहेत, तीन विधानापैकी एक आहेत, दोन आहेत किंवा तीन आहेत. किती अचूक आहेत आणि किती चुकीचे आहेत ते आपल्याला ओळखायचे आहेत. बघूया, पहिलं जे विधान आहे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात साक्षरतेची टक्केवारी ब्याऐंशी पॉईंट तीस आहे. अगदी बरोबर आहे, ब्याऐंशी पॉईंट तीस ही महाराष्ट्राच्या साक्षरतेची म्हणजे जी टक्केवारी आहे ती आकडेवारी अचूक आहे. दुसरा जो प्रश्न आहे किंवा दुसरा जो स्टेटमेंट आहे, स्त्री साक्षरतेमध्ये दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मुंबई उपनगर जिल्ह्याचा प्रथम क्रमांक लागतो. तर इथे थोडीशी गडबड आहे. तर स्त्री साक्षरतेमध्ये जो जिल्हा आहे, सगळ्यात पहिला जिल्हा आहे तर तो आहे तर मुंबई शहर. कुठला जिल्हा आहे तर मुंबई शहर. मुंबई शहराची जी साक्षरता आहे ती आहे शहाऐंशी पॉईंट पाच आणि मुंबई उपनगरची जी आहे, मुंबई उपनगरची जी आहे ती आहे शहाऐंशी पॉईंट चार. म्हणजे फक्त पॉईंट एक, पॉईंट एकचा दोघांमध्ये काय आहे अंतर आहे. पॉईंट एकचं जरी अंतर असलं तरी दोघांमध्ये आपल्याला तफावत आहे. त्याच्यामुळे प्रथम जो जिल्हा आहे तो आहे तर मुंबई शहर. मुंबई उपनगर हा म्हणजे जो स्टेटमेंट आहे, हे जे विधान आहे हे चुकीचं आहे. आणि तिसरं जे स्टेटमेंट आहे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पुरुष साक्षरतेचे प्रमाण अठ्ठ्याऐंशी पॉईंट चार टक्के आहे, हे सुद्धा अगदी बरोबर आहे. तर बघूया कुठला पर्याय योग्य ठरतो की पहिलं आणि तिसरं अगदी बरोबर आहे. तर पर्याय क्रमांक तीन म्हणजे सी, पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. बघूया दुसरा प्रश्न. दुसरा प्रश्न जो आहे हा वस्तुनिष्ठ प्रकारचा प्रश्न आहे, त्याचं सरळ सरळ उत्तर आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आपण कुठलाही जर पुस्तक वाचायला घेतलं, भूगोलाचं पुस्तक वाचायला घेतलं तर तुम्ही जेव्हा प्राकृतिक भूगोल वाचाल, महाराष्ट्राची सुरुवात कराल तर हा मुद्दा किंवा हा शब्द तुम्हाला नक्कीच येईल. काय की कोकण किनारपट्टी ही टिंबटिंब प्रकारची आहे.
साधं आणि सरळ उत्तर आहे त्याचं की प्रश्न म्हणजे ऑप्शन क्रमांक जो चौथा आहे, पर्याय क्रमांक चार रिया. तर कोकण किनारपट्टी ही कशा प्रकारची आहे तर रिया प्रकारची आहे, हे त्याचं उत्तर आहे, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा जो प्रश्न आहे तो आहे आपल्याला जिल्हा आणि त्या जिल्ह्यामध्ये असलेले सरोवर, जिल्हा आणि त्या जिल्ह्यामध्ये असलेले सरोवर यांच्या आपल्याला काय लावायच्या, अचूक अशा जोड्या लावायच्या आहेत. बघूया कुठले कुठले जिल्हे आहेत. बुलढाणा, नागपूर, भंडारा आणि चंद्रपूर, रामसर, घोडझरी, लोणार आणि बांदलकसा असे काय आहेत की पर्याय आहेत आपल्याला, किंवा त्यांच्या जोड्या कशा लावायच्या हे आपल्याला बघायचं आहे. बघूया आता आपल्याला सगळ्यात पहिला जो जिल्हा आहे, सगळ्यात पहिला जिल्हा आहे तो आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये लोणार सरोवर आहे, हे सर्व परिचित आहे. म्हणजे आपल्याला बऱ्यापैकी आपण थोडा जरी अभ्यास केलेला असेल तर आपल्याला माहिती की लोणार जे सरोवर आहे जे उल्कापाताने तयार झालेलं आहे, तर ते लोणार सरोवर बुलढाणा जिल्ह्यात आहे, बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे अ किंवा एक नंबरचा जो आहे तर लोणार किती आहे तीन, एक च तीन, पर्याय क्रमांक एक आणि पर्याय क्रमांक दोन दोन्ही ठिकाणी आपल्याला दिसतंय. ठीक आहे, याच्यावरून आपलं उत्तर निघत नाही. पुढे जाऊया. पुढचा आहे नागपूर. नागपूर जिल्ह्यात कुठलं सरोवर आहे तर नागपूर जिल्ह्यामध्ये रामसागर हे सरोवर नागपूर जिल्ह्यात आहे. कुठलं? रामसागर हे नागपूर जिल्ह्यात आहे. तर ब च जो आपला ऑप्शन येणार आहे तो आहे एक नंबर, ब एक पर्याय क्रमांक आहे, तो पर्याय क्रमांक दोन मध्ये आहे. दोन्हीचे दोन्ही काय आहेत सारखे, याच्यावरून सुद्धा आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचता येणार नाही किंवा योग्य उत्तर आपल्याला शोधता येणार नाही. पुढे जाऊया. पुढचा आहे भंडारा आणि चंद्रपूर. भंडारा आणि चंद्रपूर आणि उरलेले कुठले आहेत तर घोडझरी आणि बांदलकसा. घोडझरी आणि बांदलकसा ही दोन सरोवर कुठल्या जिल्ह्यात आहे तर जो भंडारा जिल्ह्यात आहे, म्हणजे बांदलकसा जे आहे तर ते आहे भंडारा जिल्ह्यात. बांदलकसा जे आहे ते कुठल्या जिल्ह्यात आहे तर भंडारा जिल्ह्यामध्ये आहे. आणि उरलेला जो आहे तो काय आहे की घोडझरी, घोडझरी आहे चंद्रपूर जिल्ह्यात. तर बघूया कसा आहे पर्याय किंवा कुठला पर्याय जुळतो, पहिला जुळतो की दुसरा जुळतो. तर क, क चा आहे चार, क चा आहे चार आणि ड चं उत्तर आहे दोन, ड चं उत्तर आहे दोन. तर पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक मध्ये दोन चे जे ऑप्शन आहेत किंवा पर्याय क्रमांक दोन चे जे सुटसुटीत जे उत्तर दिलेले आहे ते आपलं योग्य जुळत आहे, म्हणून आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे खालील विधानांचा विचार करा. परत कोकणावर आधारित किंवा सह्याद्री पर्वताचा, म्हणजे सह्याद्री पर्वताचा याच्यासाठी अभ्यास करणं गरजेचं आहे की सह्याद्री पर्वताच्या कोकणाकडे गेल्यानंतर कसा प्रदेश आहे किंवा कोकणाच्या पूर्वेकडच्या भागाला कसा प्रदेश आहे किंवा त्या कुठल्या कुठल्या विभागाला काय म्हटलं जातं याच्यावर आधारित प्रश्न आहे. बघूया, छान प्रश्न आहे. पहिला की कोकणातील सखल प्रदेशाची उंची पश्चिमेकडून पूर्वेकडे वाढत जाते, पहिलं विधान. दुसरे विधान काय की पश्चिमेकडील अरबी समुद्राच्या सखल भागाला वलाटी असे म्हणतात.
तर पूर्वेकडे जो डोंगराळ भाग आहे त्याला खलाटी असे म्हणतात. आणि वरील विधानातून अचूक नसलेले पर्याय निवडा. बघा, जी खालची सूचना सुद्धा काळजीपूर्वक वाचायची आहे की अचूक नसलेले म्हणजे काय, अचूक नसलेले म्हणजे बरोबर नसलेले म्हणजे चुकीचा आपल्याला पर्याय ओळखायचा आहे. बघूया, कोकणातील सकल प्रदेशाची उंची पश्चिमेकडून पूर्वेकडे वाढत जाते. तर जो पहिला पर्याय त्याचा जर आपण विचार केला तर सह्याद्री पर्वताच्या बाजूला कोकण आहे हे सर्वांना माहिती आहे. आणि कोकणाकडून आता कोकणाच्या दिशेने जर बघायला गेलो आपण तर कोकणाच्या दिशेने सह्याद्री पर्वत हा पूर्वेकडे दिसतो. कोकणातून जर आपण पाहिलं तर सह्याद्री पर्वत हा पूर्व दिशेला दिसतो. कोकणातील सकल प्रदेशाची उंची पश्चिमेकडून पूर्वेकडे वाढत जाते, तर अगदी बरोबर असणार आहे. कोकणाकडून जर तुम्ही सह्याद्री पर्वताकडे जाणार, सह्याद्री पर्वताकडे जाणार तर त्याची उंची हळूहळू काय होत असणार आहे, वाढत असणार आहे. हे अगदी बरोबर आहे. पश्चिमेकडील अरबी समुद्राच्या सखल भागाला वलाटी असे म्हणतात, तर पूर्वेकडे जो डोंगराळ भाग आहे त्याला खलाटी असे म्हणतात. पूर्वेकडचा भाग म्हणजे सह्याद्री पर्वताच्या जवळचा, आणि जो पश्चिमेकडचा भाग आहे ज्याला इथं वलाटी म्हटलेला आहे तो म्हणजे कुठला, की जो समुद्राच्या बाजूचा, समुद्राच्या बाजूचा किंवा सह्याद्री पर्वतापासून थोडासा लांब अंतरावर आणि सह्याद्री पर्वताच्या जवळ, ह्या दोन प्रदेशांना काय म्हटलं जातं. तर हे दोन्ही जे आहेत म्हणजे पर्याय ऑप्शन जो दुसरा, दुसरं विधान आणि तिसरं विधान हे एकमेकांच्या विरोधात आहे, म्हणजे दोन्ही ऑप्शन चुकीचे आहेत. खरं बघायला गेलं तर पश्चिमेकडील अरबी समुद्राच्या सखल भागाला खलाटी म्हटलं जातं, त्याला काय म्हटलं जातं, खलाटी म्हटलं जातं. आणि पूर्वेकडे जो डोंगराळ भाग आहे त्याला वलाटी असं म्हटलं जातं. म्हणजे आपण वलाटी म्हणजे असं म्हणू शकतो की वरचा भाग जो डोंगराळ भाग असतो त्याला वलाटी म्हटलं जातं, आणि जो समुद्राकडचा भाग असतो, खोलवर भाग असतो त्याला खलाटी असं म्हटलं जातं. म्हणून दुसरं विधान आणि तिसरं विधान दोन्हीच्या दोन्ही काय आहेत इथं चुकीचे आहेत. फक्त पहिलं आणि पहिले विधान काय आहे बरोबर आहे. तर असा पर्याय निवडूया आपण, काय आहे की दुसरं आणि तिसरं चुकीचं आहे. तर पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक दोन म्हणजे ऑप्शन बी हे याचं उत्तर असणार आहे. किंवा म्हणजे दुसरं विधान आणि तिसरं विधान चुकीचं आहे, पहिलं विधान काय आहे इथं बरोबर आहे. पुढचा प्रश्न काय की एकवीस मार्च नंतर टिंबटिंब गोलार्धात सूर्यकिरणे लंबरूप पडण्यास प्रारंभ होतो. हा प्रश्न कसा आहे, आपण जसा जगाचा भूगोल वाचतो म्हणजे जागतिक असेल किंवा मग पृथ्वी, पृथ्वी संबंधी आपण रेखावृत्त, अक्षवृत्त काय काय आहे त्याच्या संबंधी जेव्हा आपण विचार करतो किंवा त्याचा अभ्यास करतो त्याच्यावर आधारित प्रश्न आहे की एकवीस मार्च नंतर टिंबटिंब गोलार्धात सूर्यकिरणे लंबरूप पडण्यास प्रारंभ होतो. सूर्य म्हणजे कोणत्या गोलार्धात, तर भारताचं जर ठिकाण बघायला गेलं की भारताचं जे स्थान आहे ते आहे उत्तर गोलार्धात. कुठल्या गोलार्धात, उत्तर गोलार्धात. आणि एकवीस मार्च नंतर जे आहे तर उत्तर गोलार्धात सूर्यकिरणे लंबरूप पडण्यास प्रारंभ होतो. कुठल्या गोलार्धात, उत्तर गोलार्धात. किती नंबरचा ऑप्शन आहे, ऑप्शन नंबर दोन, ऑप्शन बी याचा अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया.
पुढचा परत विधानांवर आधारितच एक प्रश्न आहे की वर्णनावरून वनांचा प्रकार ओळखा, की उष्णकटिबंधीय आहेत, सदाहरित आहेत, उपउष्ण आहेत, की कुठल्या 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 आहेत. चार ऑप्शन आहेत आपल्या, सदाहरित आहेत, उष्णकटिबंधीय सदाहरित, आर्द्र पानझडी असतील किंवा उपउष्णकटिबंधीय सदाहरित असतील. हे आपल्याला ओळखायचं आहे त्याच्या वैशिष्ट्यावरून, म्हणजे वर्णन दिलेलं आहे तीन स्टेटमेंटमध्ये. बघूया, वर्णनावरून वनांचा प्रकार ओळखा, म्हणजे त्यांच्या विधानावरून आपल्याला वनांचा प्रकार ओळखायचा आहे. पहिला आपला जो विधान आहे की दोनशे पन्नास सेंटीमीटर पेक्षा जास्त पाऊस असणाऱ्या प्रदेशात ही वने आढळतात. दोनशे पन्नास सेंटीमीटर पेक्षा जास्त म्हणजे भरपूर प्रमाण तिथं पर्जन्याचं प्रमाण असतं, अशा ठिकाणी ही वने आढळतात. दुसरं आहे उत्तर महाराष्ट्रात गाविलगड टेकड्यांवरही ही वने आढळतात. म्हणजे आपला उत्तर महाराष्ट्र जो आहे म्हणजे सातपुडा पर्वताच्या भागात जर पाहिलं तिथल्या ज्या गाविलगड टेकड्या आहेत त्या गाविलगड टेकड्यांवर ही वने आढळतात. ही एक आपल्याला दुसरी ट्रिक आहे. पहिली ट्रिक काय सांगितली की दोनशे पन्नास सेंटीमीटर पेक्षा जास्त तिथे पाऊस पडतो. आणि खाली काय की या वनांमध्ये जांभळा, अंजन, हिरडा अशी वृक्ष आढळतात. तीन विधानं दिलेली आहेत, त्या तिन्ही विधानांवरून आपल्याला काय करायचं की वनांचा प्रकार ओळखायचा आहे. बघूया, जेव्हा आपण वनांचा विचार करतो वनांचा विचार करतो त्याची जेव्हा आपण कॅटेगरी पाडलेली आहे तर किती सेंटीमीटर पाऊस म्हणजे दोनशे सेंटीमीटर पेक्षा जास्त की दोनशे सेंटीमीटर पेक्षा कमी असेल किंवा दोनशे सेंटीमीटर पर्यंत किंवा दोनशे सेंटीमीटर पेक्षा जास्त जिथं पाऊस पडतो तो असतो उष्णकटिबंधीय सदाहरित वने. दोनशे पन्नास सेंटीमीटर पेक्षा म्हणजे अति जास्त पाऊस पडत असेल तर तो असतो उपउष्णकटिबंधीय सदाहरित वने, उपउष्णकटिबंधीय सदाहरित वने. आणि एकशे साठ ते एकशे ऐंशी, एकशे साठ ते एकशे ऐंशीच्या दरम्यान जिथं पाऊस पडतो तिथं असतात आर्द्र पानझडी वने. मग आपला जो प्रश्न आहे त्या प्रश्नाचं उत्तर काय आहे तर उपउष्णकटिबंधीय सदाहरित वने. मुलांचा गोंधळ उपउष्णकटिबंधीय सदाहरित वने आणि उष्णकटिबंधीय सदाहरित वने या दोनच यांच्यामध्ये होतो, कारण की काही जे झाड आहेत ते दोन्हीकडे आपल्याला आढळतात, पण जो पर्जन्याचं प्रमाण आहे पर्जन्याचं प्रमाण आहे तर उष्णकटिबंधीय सदाहरित वनांमध्ये दोनशे सेंटीमीटर पेक्षा जास्त पाऊस पडतो आणि उपउष्णकटिबंधीय असा जर आला तर दोनशे पन्नास सेंटीमीटर पेक्षा जास्त म्हणजे अडीचशे सेंटीमीटर पेक्षा जास्त पाऊस तिथं पडतो आणि त्याच ठिकाणी ही वने आपल्याला आढळायला मिळतात. तर ते आपला ऑप्शन जो आहे सी म्हणजे पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर आहे. बघूया पुढे, पुढचा प्रश्न आहे हा आहे खनिजांवर किंवा खनिजातून जे घटक मिळतात त्याचा कुठे कुठे वापर केला जातो. आपण मागच्या याच्यात पाहिलं होतं की लोह खनिज, लोह खनिजाबद्दल काहीतरी आपण एक प्रश्न होता. बघूया की धातू उद्योग, किमती खड्यांवर प्रक्रिया करणारे उद्योग व रसायन उद्योगात टिंबटिंबचा वापर करतात. चार ऑप्शन दिलेले आपल्याला, क्रोमाइट, जिप्सम, डोलोमाइट आणि चुनखडी.
पहिला काय आहे? क्रोमाइट, जिप्सम, डोलोमाइट आणि चुनखडी. आता याच्यामध्ये लोह नाही, बॉक्साईट नाही किंवा मग इतर जे घटक आहेत जे आपल्याला फॅमिलियर आहेत किंवा जे आपल्या ओळखीचे आहेत ती इथं दिसत नाही. बघूया, याचं उत्तर सुद्धा आपल्याला सरळ सरळ माहिती असणं गरजेचं आहे. इथं सुद्धा काही कन्सेप्ट किंवा कुठली तरी विधानावरून ते आपल्याला ओळखता येणार नाही. याचं अचूक उत्तर आहे तर क्रोमाइट, ऑप्शन नंबर एक, पर्याय क्रमांक एक त्याचं उत्तर आहे क्रोमाइट. त्याच्यानंतर जे चुनखडी आहे, चुनखडी असेल किंवा जिप्सम असेल यांचा वापर कुठे केला जातो तर बांधकाम क्षेत्रामध्ये केला जातो. आणि डोलोमाइट हा जो आहे, डोलोमाइटचा ऐंशी ते नव्वद टक्के म्हणजे डोलोमाइटचं जेव्हा उत्पन्न येतं किंवा जेवढं उत्पादन आहे त्याचे ऐंशी ते नव्वद टक्के लोह पोलाद उद्योगामध्ये त्याचा वापर केला जातो. लोह पोलाद उद्योगामध्ये डोलोमाइट, चुनखडी असेल किंवा जिप्सम असेल याचा वापर बांधकाम क्षेत्रामध्ये केला जातो किंवा बांधकामासाठी लागणारे जे घटक असतील त्यांच्यात केला जातो. आणि क्रोमाइटचा वापर कशासाठी केला जातो? धातू उद्योग असतील, किमती खड्यांवर प्रक्रिया करणारे उद्योग असतील किंवा रसायन उद्योग असतील याच्यामध्ये आपल्याला क्रोमाइटचा वापर केला जातो. बघूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे की धोम कन्हेर हे जलसिंचन प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहेत? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहेत? कुठले कुठले जिल्हे आहेत? पुणे आहे, नाशिक आहे, सोलापूर आहे, सातारा आहे. हे सुद्धा आपल्याला पाठ असणं गरजेचंच आहे आता, की सरळ सरळ आपण जेव्हा वाचतो की कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठला जलसिंचन प्रकल्प आहे याच्या जोड्या लावायला सुद्धा प्रश्न येतात. आणि यात इथं आपल्याला एकच जिल्हा ओळखायचा आहे, जोड्या लावायची म्हणजे जास्त गोंधळ व्हायची इथं शक्यता कमी आहे. की धोम कन्हेर हे जलसिंचन प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर चार नंबरचा ऑप्शन आहे त्याला कुठल्या जिल्ह्यात आहे तर सातारा. सातारा जिल्ह्यामध्ये काय आहे ते प्रकल्प आपल्याला बघायला मिळतात. बघूया पुढचा प्रश्न. आता पुढचा जो प्रश्न आहे हा नदी प्रणालीवर आहे किंवा नदीवर आधारित आहे. आणि जी नदी सहसा आपल्या महाराष्ट्रात म्हणजे आपण जेव्हा अभ्यास करतो नदी प्रणालीचा तिथून आपण काय करतो, तिला इग्नोर करत असतो किंवा बऱ्याच लोकांना वाटत नाही की ही नदी महाराष्ट्रातून सुद्धा जाते, महाराष्ट्रातून सुद्धा जाते. त्या नदीवर आपल्याला हा प्रश्न आहे, ती म्हणजे नर्मदा नदी. बघूया की नर्मदा नदीबद्दल खालील विधानांचा विचार करा. नर्मदा नदीबद्दल खालील विधानांचा विचार करा म्हणजे नर्मदाबद्दल काय बरोबर आहे, काय चुकीचं आहे किंवा कशा पद्धतीने तिचं वैशिष्ट्य तिथं सांगितलेलं आहे. बघूया, संपूर्ण भारतात नर्मदा नदीची लांबी एक हजार तीनशे बारा किलोमीटर आहे, पहिलं विधान. दुसरं विधान काय आहे की सातपुडा रांगात असलेल्या अक्राणी टेकड्यामुळे ती तापीपासून अलग झालेली आहे, दुसरं विधान. तिसरं विधान काय आहे की महाराष्ट्राच्या वायव्येला असलेल्या धुळे जिल्ह्यातून ती वाहत जाते. सूचना काय दिलेली आहे की अयोग्य पर्याय निवडा, म्हणजे योग्य निवडायचा आहे का तर नाही, अयोग्य पर्याय निवडायचा आहे. बघूया आता विचार करूया. संपूर्ण भारतात नर्मदा नदीची लांबी ही तेराशे बारा किलोमीटर आहे, अगदी बरोबर आहे. संपूर्ण भारताचा विचार केला तर नर्मदा लंबीची नर्मदा नदीची जी लांबी आहे ती योग्य आहे तेराशे बारा किलोमीटर. आणि महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्राच्या अगदी सीमेवर महाराष्ट्राच्या अगदी सीमेवर फक्त चौपन्न किलोमीटर, किती किलोमीटर तर चौपन्न किलोमीटर फक्त आपल्याला नर्मदा नदी महाराष्ट्रात दिसते.
महाराष्ट्राचा विचार केला तर फक्त किती चौपन्न किलोमीटर ही महाराष्ट्रातून जाते. आणि संपूर्ण भारताचा विचार केला तर तेराशे बारा म्हणजे खूपच कमी प्रमाण आपलं नर्मदा नदी आपल्याला कुठे दिसते, महाराष्ट्रामध्ये दिसते. पुढचा आहे की सातपुडा रांगात असलेल्या अक्राणी टेकड्यामुळे ती तापीपासून अलग झालेली आहे. अगदी बरोबर आहे हे सुद्धा की तापी आणि नर्मदा, तापी आणि नदी, तापी नदी असू द्या किंवा नर्मदा नदी असू द्या, ज्यांचं जे पात्र आहे किंवा त्यांचं आपण खोरं बनतो, अलग करणारा जो प्रदेश आहे किंवा जो घटक आहे तो म्हणजे सातपुडा पर्वत. म्हणजे सातपुडा पर्वताच्या त्या बाजूला आपल्याला नर्मदा नदीचं पात्र किंवा नर्मदा नदीचे संपूर्ण खोरं दिसतं, तर सातपुडा पर्वताच्या ह्या बाजूला म्हणजे समजा दक्षिण बाजूला आणि उत्तरेला, उत्तरेला कुठली नदी आहे, सातपुडाच्या उत्तरेला आहे नर्मदा नदी आणि सातपुडाच्या दक्षिणेला आहे तापी नदी. तर अगदी छोट्याशा टेकडी म्हणजे अक्राणी टेकडी जी आहे ती तापीपासून अलग झालेली आहे, हे सुद्धा अगदी बरोबर आहे. दुसरा सुद्धा जो विधान आहे ते सुद्धा बरोबर आहे. तर तिसरं विधान काय की महाराष्ट्राच्या वायव्येला असलेल्या धुळे जिल्ह्यातून ती वाहत जाते. इथं कुठेतरी काय होत आहे, थोडंसं आपल्याला विचार करायची गरज आहे की हा धुळे जिल्हा जो आहे महाराष्ट्राच्या वायव्येला आहे, अगदी बरोबर आहे, म्हणजे इथपर्यंत सुद्धा आपला विधान बरोबर आहे. पण महाराष्ट्राच्या वायव्येला असलेल्या धुळे जिल्ह्यातून ती वाहत जाते तर हे चुकीचं आहे. धुळे जिल्ह्यातून नाही तर ती नंदुरबार जिल्ह्यातून वाहत जाते. कोणत्या जिल्ह्यातून वाहत जाते तर नंदुरबार जिल्ह्यातून वाहत जाते. आणि सुरत कोणत्या जिल्ह्यातून वाहत जाते, नंदुरबार, नंदुरबार जिल्ह्यातून ती वाहत जाते. म्हणून जो तिसरं विधान आहे, तिसरं विधान हे काय आहे आपलं चुकीचं आहे. पहिलं आणि दुसरं विधान अगदी बरोबर आहे. नंदुरबार जिल्ह्यातून जाते ती, चौपन्नच किलोमीटर महाराष्ट्रात आहे आणि पुढे जाऊन ती सुरतमध्ये गुजरात राज्यामध्ये ती प्रवेश करते. मग बघूया एक नंबर बरोबर, दोन नंबर बरोबर चुकीचं आहे, फक्त तीन नंबर. तर असा जो पर्याय आहे तो काय आहे डी, फक्त तीन, म्हणजे तीन नंबरचा जो पर्याय आहे तो जिथं चुकीचा आहे. पहिला आणि दुसरा दोन्ही पर्याय काय आहेत बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा आणि जॉग्राफीचा आपला किंवा भूगोलाचा सगळ्यात शेवटचा प्रश्न काय आहे की कोकणात व सह्याद्री पर्वतावर दक्षिणेकडून उत्तरेकडे गेल्यास पावसाचे प्रमाण टिंबटिंब होत जाते. आपल्या जो पश्चिम घाट आहे म्हणजे महा भारताचा विचार केला तर त्याला पश्चिम घाट म्हटलं जातं आणि पश्चिम घाटचा जो महाराष्ट्रात भाग आहे, महाराष्ट्राचा जो भाग आहे त्याला आपण सह्याद्री पर्वत म्हटलं जातो. मग सह्याद्री पर्वताचा फक्त महाराष्ट्रात विचार केला तर सिंधुदुर्ग जिल्हा असेल, सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून तर आपला साल्हेर मुल्हेर जो आहे, साल्हेर मुल्हेर जे ठिकाण आहे तिथपर्यंत संपूर्ण विचार केला, फक्त महाराष्ट्राचा विचार केला तर एवढंच आपल्याला पर्वताचा विचार करायचा आहे. आणि मग इथं महाराष्ट्रात विचारलं त्यांनी की कोकणात व सह्याद्री पर्वतावर दक्षिणेकडून उत्तरेकडे गेल्यास पावसाचे प्रमाण काय होतं, कमी होतं, जास्त होतं, वाढत जातं, समतोल असतं, एक्स वाय झेड काय आहे याचं की कोकणात काय करतो आपण दक्षिणेकडून उत्तरेकडे जातो, म्हणजे सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल, ठाणे असेल, याच्याकडून आपल्याला कुठे जायचंय, उत्तरेकडे जायचं आहे. आणि सारासार विचार जर केला तर पावसाचं प्रमाण हे सिंधुदुर्गमध्ये जास्त आहे. आपण विचार करतो सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरीमध्ये ह्या बाजूला पावसाचं प्रमाण जास्त आहे कंपॅरिझनने की उत्तरेकडचे जे जिल्हे आहेत, म्हणजे सह्याद्रीचा जो उत्तरेकडचा जो भाग आहे उत्तरेकडच्या भागामध्ये पावसाचं प्रमाण कमी आहे आणि दक्षिणेकडचा जो भाग आहे तिथं पावसाचं प्रमाण जास्त आहे. आपल्याला वारंवार प्रश्न पण येतो की कोकणातला जो दक्षिणेकडचा भाग आहे तो खडकाळ आहे, कारण की पावसाचं प्रमाण जास्त आहे. पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे तिथली जी माती असेल किंवा सारखं सारखं पाणी वाहत राहतं त्याच्यामुळे खडकाचं प्रमाण किंवा खडकाळ तिथं प्रदेश आहे. त्याच्या कंपॅरिझनने किंवा त्याच्या तुलनेने उत्तरेकडचा जो सह्याद्री पर्वत आहे तिकडे पावसाचं प्रमाण काय आहे, कमी आहे. मग आपला काय आहे की कोकणात व सह्याद्री पर्वतात दक्षिणेकडून उत्तरेकडे गेल्यास पावसाचे प्रमाण टिंबटिंब होत जाते. काय होत जाते तर दोन कमी कमी होत जाते. Option number B, option number दोन किंवा ऑप्शन बी हे त्याचं योग्य उत्तर असणार आहे. धन्यवाद.